नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगर परिषद निवडणूक निर्णयावर अनिश्चितता, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम. माजी बाजार समिती सभापती सुरेश शिंदे सरकार यांच्यासह जत कार्यकर्त्यांची इस्लामपूरला जयंत पाटील यांच्याकडे भेट. जत नगर परिषद निवडणुकीसंदर्भात पुढील रणनीती आखण्यासाठी माजी बाजार समिती सभापती सुरेश शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कार्यकर्त्यांची टीम इस्लामपूर इथं माजी मंत्री जयंत पाटील यांची भेट घेतली. मात्र नगर परिषदेबाबत नेमका निर्णय अद्याप स्पष्ट न झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. नगर परिषद निवडणूक जवळ येत असल्यानं जत शहरात राजकीय हालचालींना वेग आलाय. सर्वच पक्षांनी आपापली रणनीती आखण्यास सुरुवात केली असताना राष्ट्रवादी शरद पवार गट कार्यकर्त्यांमध्ये नगराध्यक्षपदासह उमेदवार निश्चितीबाबत उत्सुकता आहे. या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील प्रमुख नेते व कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्याशी भेट घेऊन नगरपरिषद निवडणुकीत पक्षाची दिशा काय असेल याबाबत मार्गदर्शन मागितले. मात्र या बैठकीत अद्याप कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नसल्यानं कार्यकर्ते संभ्रमात आहेत. उमेदवार निश्चिती, आघाडीचा स्वरूप किंवा स्वतंत्र लढत या तिन्ही बाबींबाबत अंतिम भूमिका पुढील बैठकीत ठरवली जाणार असल्याचं समजतंय. नाव न सांगण्याच्या अटीवर एका कार्यकर्त्यानं सांगितलंय की आम्ही जयंतदादा यांच्या मार्गदर्शनासाठी इस्लामपूरला गेलो होतो, मात्र नगरपरिषदेबाबत अंतिम निर्णय झाला नाही, त्यामुळे आम्ही संभ्रमात आहोत. स्थानिक पातळीवर तयारी सुरू आहे, परंतु स्पष्ट दिशा मिळेपर्यंत गती देता येत नाही. नगर परिषदेतील सत्तेसाठी राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, भाजप तसेच स्थानिक आघाड्या यांच्यात चुरशीची लढत होण्याची शक्यता असून राष्ट्रवादी पक्षाची पुढील रणनीती काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. माजी मंत्री जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आठवड्यात निर्णायक बैठक होणार असून त्यानंतर नगरपरिषदेसाठी उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे.